नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती उदयन महाराज यांना प्रथमतः मानाचा मुजरा. आत्ताच वीस ऑगस्टला कराड उत्तरमधील सर्व मित्र परिवाराचा आपण एक महासंवाद मेळावा मसूर येथे आयोजित केला. या मेळाव्यासाठी कराड उत्तरमधील सर्व गावातून विविध स्तरातील सामाजिक, राजकीय, त्याचप्रमाणे विविध संघटनेचे पदाधिकारी, जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर गावचे सरपंच, उपसरपंच तिथे उपस्थित राहिले आणि या महासंवाद मेळाव्याला एक विराट असं स्वरूप आलं. आज राजकीय परिस्थिती पाहता महायुती, महाविकास आघाडी यातला कोणताही पक्ष सोबत नसताना आज माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आज आपण एवढ्या मोठ्या ताकदीनं पाठबळ देऊन यशस्वीरित्या महासंवाद मेळावा आपण पार पाडला, त्याबद्दल प्रथमतः मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो. या महासंवाद मेळाव्यादरम्यान मी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवावी असा एक सूर उमटला. आज तो सूर उमटल्यानंतर आमच्या सर्वांच्या डोक्यात एक संकल्पना आली की प्रत्येक गावातील व्यक्ती आज आपल्या ह्या मेळाव्यासाठी इथं आणि आपल्याला आशीर्वाद दिला, प्रेम दिलं, मग आपलंही काम आहे की ते आपल्यासाठी इथं आल्यानंतर आपण त्यांच्यासाठी त्यांच्या गावात जाऊन, त्यांच्या वाडी खेड्यात जाऊन जे काही मूलभूत प्रश्न आहेत, जे काही विकासाचे प्रश्न आहेत, ते प्रश्न जाणून घेण्यासाठी आणि त्या समस्या जाणून घेण्यासाठी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या आशीर्वादाने आम्ही चार सप्टेंबर पासून जनसंवाद यात्रा आयोजित करत आहोत. तर आता आपण भेटू आपल्याच गावात. जनसंवाद यात्रा कराड उत्तरच्या सर्वसमावेशक विकासासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.